सो तर गाईज, आता आम्ही आता कोणत्या रोडला आहेत आपण?
गंधारपाले, गंधारपाले आपली लेणी महाड रोडच आहे.
महाड रोडलाच आम्ही गंधारपाले लेणी दाखवायचे आहे. निखिलने मला एक इंटरेस्टिंग चीज वस्तू दाखवली आहे. एकदम जुन्या काळातली, म्हणजे एकदम अवशेष, एकदम जुनी आहे. पांडवांनी एका रात्री बांधलेली ते दाखवतो तुम्हाला. बघा, हे बघा. आणि इकडून अशा पायऱ्या आहेत त्याच्या. हा महाड एक्सप्रेस आहे, एक्सप्रेस वे.
गंधारपाले गाव होतं.
गंधारपाली गाव आहे, हे बघा खाली. आणि निखिल पडवळकर आहे, माझा लहानपणापासूनचा पाचवीतला मित्र आहे शाळेतला. त्याचा पण यूट्यूब चॅनल आहे, त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा त्याच्या यूट्यूब चॅनलला. भाऊ मॉनिटाईज झाला आहे, भाऊला अवॉर्ड भेटणार आहे थोड्या काही वर्षाने. तर आपण आता पुढचा प्रवास गाठूया. तर आपण पुढचा प्रवास गाठूया आणि पोहोचूया डायरेक्ट महाडमध्ये. बाय.